गुणवत्तापूर्ण जगणं किंवा quality of life असे योग्य शब्द सापडले की आयुष्यातलं समाधान हे आपल्या कामात असतं. पन्नाशीच्या आसपास असतानाच इच्छा मरणाचा विचार करणारे वीरा लिमये नावाचे गृहस्थ मला भेटले. असा टप्पा जर आला तर त्यावेळेला मला वाटलं पाहिजे की आता बास, किती जगायचं. तर इच्छामरण हा खरा इतका व्यापक आहे की त्याच्यात दोन महत्वाचे भाग आहेत. एक mercy killing किंवा दयामरण आणि दुसरं self deliverance किंवा स्वेच्छामरण. आणि चित्र काढता काढता आपल्याला असं वाटतं की हा शेवटचा कुंचला फिरवला की आता हे चित्र पुरं होईल, असं जेव्हा वाटतं आयुष्याविषयी तेव्हा मला मरायला आवडेल. आयुष्यभर असं चांगलं जगत राहावं चांगलं जगत राहावं असं आपल्याला वाटत आलं, पण आता मला त्याला एक नेमका गुणवत्तापूर्ण जगणं किंवा quality of life असे योग्य शब्द सापडलेत. मागे वळून बघताना मला असं वाटतं की हे शब्द आणि ही संकल्पना स्पष्ट नसली तरी एक गोष्ट अशी झाली की अनेक नकार दिले गेले, घेतले, आले माझ्या वाट्याला. पण मी जिथे स्त्रीमध्ये काम केलं तेव्हापासून मला खूप पैसे कमी असताना सुद्धा खूप जॉब सॅटिस्फॅक्शन होतं. पैशाची गरज असतानाही ते कमी मिळत होते, पण जॉब सॅटिस्फॅक्शन इतकं जबरदस्त होतं की ते कधी असं वर फार आलंच नाही की पैसे कमी आहेत, पैसे कमी आहेत. आणि मग मला असं वाटतं की आयुष्यातलं समाधान हे आपल्या कामात असतं आणि कामातलं समाधान हे इतर सगळ्या असमाधानांच्यावर बाजी मारतं बहुधा, तसं झालं असं. आणि आता माझ्या असं लक्षात येतं की ज्या म्हणजे असं आहे ना की आपण कामात असतो, आपण चळवळीत असतो, आपली चळवळी वाढत असते, त्याबरोबर आपलं थोडं शहाणपण वाढत असतं, वेडेपण <laughs> कमी होत असतं. तसं आता मी आयुष्याच्या एवढ्या प्रवासानंतर अगदी शेवटच्या टप्प्यावर आली आहे की नैसर्गिकरित्या जो मरणाच्या जवळ जाणारा टप्पा आहे. पण या टप्प्याकडे मी खरं म्हणजे वळले ती खूप लवकर वळले. पन्नाशीच्या आसपास असतानाच इच्छा मरणाचा विचार करणारे वीरा लिमये नावाचे गृहस्थ मला भेटले आणि ते भेटले त्याच्या आधी त्यांनी सन्मानाने मरण्याचा हक्क नावाचं एक पुस्तक छोटं लिहिलं होतं, ते मला भेट म्हणून पाठवलं. स्त्रीमध्ये मी तेव्हा होते, पंच्याऐंशीच्या आसपासची गोष्ट. आणि ते पुस्तक आलं, मला आवडलं आणि मग मी त्यांना कळवलं की मला खूप छान वाटलं. आमची भेट झाली, ओळख झाली, वाढत गेली आणि त्यांना त्यांनी मला खूप प्रकारांनी या विषयाच्या अनेक बाजू सांगायला सुरुवात केली. त्याच सुमाराला पन्नाशीच्याही आतल्याच वयाच्या टप्प्यावर Society for the Right to Die with Dignity ही जी मीनू मसानींनी काढलेली मुंबईतली संस्था आहे त्याची मी सभासद पण झाले आणि मग आमचा संवाद खूप वाढला आणि ते गृहस्थ खूप या विषयाच्या मागे होते, समाज स्वास्थ्य वाचणारे.
म्हणजे एक बुद्धिवादी असा माणूस. लग्न केलेलं नव्हतं, एकटे होते. अगदी कॉन्ट्राडिक्टरी वाटेल असा व्यवसाय म्हणजे सट्टे बाजाराचा व्यवसाय, त्याच्यातून पैसा मिळवला, पण माणूस खूप बुद्धिवादी होता. आणि मग त्यांच्या बरोबरच्या संवादातून यातल्या अनेक गोष्टी मला कळायला लागल्या. आणि मग मलाही असं त्यांच्या त्यांनी दिलेली पुस्तकं वाचणं या सगळ्यामधून असं वाटायला लागलं की खरोखरीच आयुष्याच्या कुठल्याही टप्प्यावर आपल्याला आनंदात मरता आलं पाहिजे. आणि खरं म्हणजे या विषयातला सगळ्यात जो आयडियल आणि महत्त्वाचा भाग आहे तिथून माझी सुरुवात झाली. आता मी लोकांसाठी एका खालच्या पायरीवर आले आणि त्याचं मला काही दुःख नाही आहे किंवा पश्चाताप नाही आहे. त्या पायरीपासून चढत जाऊन तिथे पोचावं, माझी ओळख पहिल्यांदा त्या पायरीशी झाली. त्या पायरीवर त्यांनी असं म्हटलं होतं की साधारणपणे साठीला माणूस म्हातारा व्हायला लागतो असं जर म्हटलं तर साठी नंतरच्या टप्प्यावर जर माणस त्या टप्प्यावर माणसाच्या अनेक अबिलिटीज कमी होतात. कमी ऐकायला येणं, कमी दिसणं, पचन बिघडणं, हातपाय न चालणं आणि अनेक आजारांच्यामुळे सुद्धा आपलं नॉर्मल आनंददायक जीवन जगता न येण्याच्या शक्यता वाढतात आणि मग quality of life कमी होते. आणि मग ते कमी झालेल्या क्वालिटीत कधी कधी असं वाटू शकतं की आता बास, आता माझं मलाही खूप आनंद वाटत नाही या जगण्यात आणि माझ्या भोवतीच्या नाही नाही की मी देऊ शकत आहे किंवा मी त्यांच्या उपयोगाची नाही, टू बी व्हेरी ऑनेस्ट, कुठल्याच अर्थाने. लोक म्हणतात तू आम्हाला हवी आहेस, तू असल्याचाच आम्हाला आधार आहे, पण खरं म्हणजे मला असं वाटतं की त्यांचाही माझ्याकडून मिळणारा आनंद कमी झालेला आहे आणि माझा मलाही आनंद कमी झाला आहे. असा टप्पा जर आला तर त्यावेळेला मला वाटलं पाहिजे की आता बास, किती जगायचं. ही खूप आयडियल कल्पना आहे आणि ही मांडल्यावर लोकांना असं वाटतं, असं काय कधी वाटतं काय आयुष्य बास, असं काय वाटत नाही. तर या टप्प्यावरही आपल्याला मरता आलं पाहिजे, म्हणून आपल्याला मरण्याचा हक्क असला पाहिजे, असं त्यातलं मूळ प्रिन्सिपल आहे. म्हणून इच्छामरण आहे. तर इच्छामरण हा खरा इतका व्यापक आहे की त्याच्यात दोन महत्वाचे भाग आहेत. एक mercy killing किंवा दयामरण आणि दुसरं self deliverance किंवा स्वेच्छामरण. माझा विषय मुख्यतः स्वेच्छामरणाशी अधिक निगडीत आहे, पण अरुणा शानबागच्या केसमुळे दयामरणाचाही विचार मनामध्ये जरूर येतो. डॉक्टरांबरोबर बोलतानाही त्याचा उल्लेख निघतो. या टप्प्यावर मरताना या बाबतीत लोक लोकांनी हा विचार केलेला आहे. म्हणजे पुण्यामध्ये गोपाळराव मंडलिकांनी हा विचार केला होता. त्यांची पत्नी पॅरालिटिक होती, तिची भरपूर सेवा त्यांनी केली. ते स्वतः इंजिनियर होते आणि त्यांना असं वाटलं की आता काय ऐंशी वगैरे मला वाटतं वय होतं त्यांचं, पत्नीचं सगळं करून झालं, आता काही फार जगावं असं वाटत नाही, छान इथेच थांबावं. म्हणून ते आपल्याकडे आत्महत्या गुन्हा आहे, आता तो नाही ठरला, हा फॉर्च्युनेटली आता तो पास झाला कायदा की आत्महत्या गुन्हा नाही, त्यावेळेला होता. आणि त्यांचं म्हणणं होतं मला गुन्हेगार म्हणून मरायचं नाहीये, म्हणून त्यांनी अनेक प्रकारांनी अगदी शेवटी इंदिरा गांधींशी सुद्धा पत्रव्यवहार केला होता की मला गुन्हेगार न ठरवील अशा पद्धतीने मरायचे. त्यांनी काही उत्तर नाही दिलं, काही दिलं नाही आणि म्हणून यांनी पोटॅशियम सायनाइड घेऊन आत्महत्या केली. सावरकरांनी प्रायोपवेशन केलं, विनोबांनी केलं. तर मी या विषय मांडताना लोक असं म्हणतात, पण मग ज्यांना हवं होतं त्यांनी केलं की तुम्हाला वेगळं काय हवंय? तर मी प्रामाणिकपणे सांगते की मला असं मरायचं आहे, पण माझ्यात एवढी हिंमत नाही की प्रायोपवेशनाचे वीस पंचवीस चाळीस दिवस, it's a very long process आणि जर्नी. मग मी नक्कीच म्हणेन की द्या आता मला पाणी आणि मला तरी मरायचं आहे, I am very honest, पण मला हे हा प्रवास नाही झेपत आहे. पुन्हा असं आहे त्याच्यामध्ये की खरं म्हणजे माझ्या देहाची पण, म्हणजे मला जशी माझ्या आयुष्याची डिग्निटी सांभाळायची आहे तशी माझ्या देहाची पण सांभाळायची आहे. त्यामुळे मला ते जाळलंय आणि त्याला दुखापत झाली आणि उडी टाकले, ही ही पण गोष्टी मला नको आहेत. लोक मला सांगतात ना एंड्रीन प्या, जाळून घ्या, आहे की उपाय, तर ते माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसासारखी नाहीत. आणि मी ज्ञानेश्वर नाही, मी विनोबा नाही, मी सावरकर पण नाही. तर तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसासारखी एक death पिल हवी, जी जगात कुठेही आज कायद्याने उपलब्ध नाहीये, पण लोक या विचारापर्यंत आता जात आहेत आणि मरणाला मदत करतायत. याबाबत यापासून मी सुरुवात केली आणि हा फीडबॅक मला होता. अजूनही माझा त्याच्यावरच विश्वास आहे आणि मला स्वतःला तसंच मरायला आवडेल. या बाबतीत दोन उदाहरणं मी देते की हे मरण कसं आनंददायक असू शकतं. तर जो रोमन नावाच्या बाईनी या प्रकारचं मरण स्वीकारलंय आणि ती असं म्हणली, yes it is a suicide but it's rational suicide आणि it's not an individual issue, it's a social issue. म्हणून ती मरण्यापूर्वी तीनशे लोकांबरोबर संवाद साधत होती, कुटुंबातल्या सगळ्यांना कन्व्हिन्स केलं आणि ठरवलेल्या दिवशी तिने बार्बॅच्युरेटचा एक डोस ट्राईड टेस्टेड अशा संशोधनातून आणि मग तो तिने घेतला आणि ती गेली. आणि तिच्या नवऱ्यानी सर्वांनी ते आनंदाने मान्य केलं. आनंद म्हणजे दुःख होतं पण मान्य केलं होतं. तर ती असं म्हणायची की जसं आपण एखादं चित्र काढत असलो आणि चित्र काढता काढता आपल्याला असं वाटतं की हा शेवटचा कुंचला फिरवला की आता हे चित्र पुरं होईल, असं जेव्हा वाटतं आयुष्याविषयी तेव्हा मला मरायला आवडेल. आणि माझी आपली त्यातली एक दुसरी इथली कल्पना अशी की मी कोणाकडे तरी जेवायला गेले, उत्तम जेवण जेवले आणि आता मला असं वाटते की वाह मी आता उठते, तर आपल्याकडच्या पद्धतीप्रमाणे कोणीतरी मला म्हणतं की मग आता एक एवढी सुरळीची पाटवडी सुरळीची वडी आवडली ते घे ना आणखी, एवढं कौतुक केलं पुरणपोळीचं तर थोडी घे ना. आणि याच्यामध्ये एक आपला ऑप्टिमम पॉइंट असतो की जो माझ्या आनंदाचा सगळ्यात आनंदाचा समाधानाचा सर्वोच्च पॉइंट आहे आणि त्याच्यानंतर डिमिनिशिंग रिटर्न सुरू होणार आहे. या टप्प्यावर मी खरं म्हणजे उठू इच्छिते आणि कोणीतरी मला आग्रह केला तर डिमिनिशिंग रिटर्न सुरू होतात. तर मी असं म्हणते की मी आयुष्यातलं भरपूर उपभोगलंय आणि आता भरल्या भरल्या नाही भरलं ताट जेवून मी सुखासमाधानाने तृप्तीची ढेकळ देऊन उठते, अशी जेव्हा माझी आयुष्याविषयी कल्पना असेल तेव्हा मला मरायला आवडेल. ही त्याच्या मागची कल्पना आहे. पण हा विषय लोकांना जरा पचायला अवघड वाटतोय, म्हणून दरम्यानच्या काळात माझ्या वाचनामध्ये एक डॉक्टर अतुल गवांदे, आता एक्सप्रेसमध्ये त्यांच्याविषयीचा एक लेख होता, त्यांनी एक त्यांचा एक निबंध माझ्या वाचनात आला आणि तो टप्पा थोडा लोकांना अधिक अपील होणार आहे म्हणून मी त्याही विषयी आता बोलते. ते असं म्हणाले होते की मी डॉक्टर आहे आणि त्यामुळे माझ्याकडे अनेक औषधं, उपचार, ऑपरेशन्स असतात, पण मला असं वाटतं की अगदी टर्मिनली इल पेशंटच्या बाबतीत ते बोलतायत, तर काहींच्या जवळ फायटिंग स्पिरिट भयंकर असतं आणि ते असं म्हणतात किती त्रास होते काय होते आणि एक नवीन औषध निघालंय का, मला द्या ते आणि मला जगायचं, म्हणून तुम्ही काही ट्राय करा. अशा एका लढाओढीत जसे मगाशी आपण हे तरुण लोक पैशाच्या मागे धावता धावत जगायचं विसरतात, तसं यांचं म्हणणं आहे की टर्मिनल इल पेशंटना सुद्धा एक सुखाचा शेवट असू शकतो किंवा कमी त्रासाचा शेवट असू शकतो. आणि त्याच्यासाठी त्यांचं असं म्हणणं आहे की डॉक्टर जेव्हा सांगतात की आता काही फार बरं घडणार नाहीये, थोडेच दिवस उरले, तर तुम्ही घरी जा आणि तुम्ही घरच्या वातावरणात राहा. आणि त्याची त्यांनी दोन खूप छान उदाहरणं दिली आहेत. एका माणसाला एक असा रोग आहे की त्यांनी खाल्लं की त्याला आता ते काही पचत नाही, त्याच्या पोटात पाणी होतं आणि त्याला त्रास होतो. सगळे उपाय करून झालेत आणि काही फ्युचर नाही. ते त्यांच्या बायकोला बोलवून असं सांगतात, खरं सांगू का, तुम्ही त्याला घरी न्या, घरच्या वातावरणात हा जरा बरा राहील, त्याला खूप शुश्रूषा लागणार आहे. ती बाई म्हणते मी ती सगळी करीन आणि तुम्हाला कधी इमर्जन्सी लागली तर आम्ही आहोत, हे नंबर्स आहेत. ती बाई त्याला घरी घेऊन जाते आणि त्यांच्यातले दोन हृदय प्रसंग आहेत ते असे आहेत की तो असं म्हणतो की अगं तू इतकी उत्तम स्वयंपाक करणारी आणि मला खाता येत नाही म्हणून तू अलीकडे काही नीट करत नाहीयेस, तू एकदा मस्त स्वयंपाक कर आणि तू माझ्या देखत जेव, तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला सगळं मिळेल, I promise, मी एक बोटभर पण खाणार नाहीये. ती करते तसं. तो असं म्हणतो की आपण एका हॉटेलमध्ये जायचो आणि तिथलं जेवण आपल्याला खूप आवडायचं, तिथे पण मला घेऊन चल, मी नाही खाणार, तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघायचा. हे जे वायकेरियस चांगल्या अर्थाने प्लेजर त्याला मिळतं आणि त्याची सेवा चांगली करते आणि तो मरतो. घरच्या वातावरणात असे क्षण मागून मिळणं हे खूप कमी त्रासाचं आणि थोडं समाधान देणार आहे. त्यांनी आणखीन एक सांगितलेला मुद्दा फार महत्वाचा आहे. एक आई मुलगी होत्या आणि आई पेशंट आहे आणि मुलगी यायची आणि मुलीशी बोलताना आई कधी कधी बसं म्हणजे आता मी मरणारच आहेत ना असं ती म्हणाली की आई तिला मुलगी तिला थांबवायची तोंडावर हात ठेवून. एकदा डॉक्टर तिथे असताना आई असं म्हणाली तेव्हा ते म्हणले बोलू द्या ना त्यांना, बोलू द्या.
काय म्हणाली असेल ती बाई? ती असं म्हणाली, अगं मी आता मरणारच आहे ना, म्हणजे पूर्व आयुष्यातल्या दोन तीन गोष्टी राहून गेल्यात. अमुक अमुक वेळेला मला कुणीतरी खूप काहीतरी छान वागवलं होतं, दिलं होतं आणि त्यांना म्हणावं तितकं thanks आणि मी काही म्हटलं नाही भरभरून कौतुक, ते तू पोस्त कर. आणि अमुक अमुक वेळेला काहीतरी मी खूप वाईट वागले होते तर माझं सॉरी म्हणायचं राहून गेलंय. असे दोन चार प्रसंग ती सांगते आणि हे आता आपली मुलगी करेल या समाधानात ती बाई मरते. तर या प्रकारचं मरायच्या जस्ट आधी मरत्या माणसांना थोडं बोलू देणं, घरच्या वातावरणात नेणं आणि fighting for the sake of fighting न करणं, हे लेटिंग गो आता बास या निबंधात त्यांनी लिहिलं होतं. त्यामुळे मला हाही एक मेसेज द्यावासा वाटतो की मरताना अधिक चांगलं मरण येण्याच्या शक्यता जे काही वेळी डॉक्टर चांगलं सजेस्ट करतात. पण त्याही पलीकडे आता मला वाटतं की इतकं अगदी सगळे कुठे टर्मिनली इल असतात, काही माझ्यासारखे माझ्या वयाचे हिंडते फिरते आहेत, पण त्यांच्या मनात खूप भीती आहेत आणि मग त्यांनी एक लिव्हिंग will करावं. तो खरा आत्ताचा माझा कोर्टाशी माझा म्हणजे माझ्याबरोबर ग्रुप आहे, पण हा आमचा आत्ता मुद्दा आहे की जसं आपण संपत्तीचं एक विल करतो तसं हे विल आहे, पण हे विल माझ्या जिवंतपणीच एक्झिक्यूट करण्याचे म्हणून त्याला लिव्हिंग will म्हणताय, मराठीत त्याला वैद्यकीय इच्छापत्र म्हणतो. मी पण ते विल केलं आणि मी अशा प्रकारचं विल केलं. मी असं म्हणते की आता यापुढे मला कॅन्सर झाला तर मला ट्रीट करायचं नाहीये, नंतर मला हार्टचा वगैरे असला काही प्रॉब्लेम झाला, ऑपरेशन करावं लागलं तर ते मला आता काही नको आहे. आणि नैसर्गिक दिशेने मृत्यूच्याकडे, नैसर्गिक रीतीने मृत्यूच्या दिशेने वाटचाल चालू असेल ती चालू राहावी. मी समजा कोमात गेले ऑन my own किंवा ॲक्सिडेंटमुळे तर मी बोलू शकणार नाहीये, त्यामुळे आधीच सांगून ठेवते की मला कोमात एक दोन दिवस वाट पहा, मी आले कॉन्शियसनेसला तर ठीक आहे, नाहीतर कुठल्याही आर्टिफिशियल उपायांनी माझं आयुष्य वाढवू नका. तेव्हा रेस्पिरेटरवर ठेवून सलाईन देऊन असं जे जगवतात ते मला जगवू नका, असंही मी सांगून ठेवलं आहे. आणि हे मी बोलू शकणार नाही म्हणून मी आत्ताच सांगितलंय. असं म्हणून माझ्या ट्रीटमेंटचं डिसिजन मेकिंग करणाऱ्या लोकांना मी कन्व्हिन्स करून ठेवलं तर तर आणि तरच ते शक्य आहे. आणि असं विल सगळं लिहून ठेवणं ते आपल्या नेहमीच्या डॉक्टरांना आणि आपल्या मुलांना जे कोण डिसिजन मेकर्स आहेत त्यांना सांगणं ही लिव्हिंग विलची खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ते तुम्ही नुसतं लिहून ठेवून चालत नाही, कारण तुम्ही बोलू शकत नाही त्याला somebody has to take the decision. आणि मुख्य म्हणजे मी जे लिहिलेलं आणि कळवलेलं नसेल तर डिसिजन घेणाऱ्याला वाटू शकतं की हिला जगायचं असेल तर मी कोण ते सगळ्या नळ्या काढून टाकणार आणि रेस्पिरेटरवरची नळी मी कशी काढणार. पण मी लिहिलेलं असेल तर त्यांना माहिती आहे की हिला या प्रकारचं परावलंबी जीवन नको आहे. आणि विशेषतः हे लोकांना अपील केव्हा होतं तर आपलं स्वावलंबन गेलेलं आहे आणि आपल्या सगळ्या नैसर्गिक विधीपासूनच्या गोष्टी लोकांना करायला लागतायत, ते अपमानास्पद आणि त्यांना त्रास देणार आहे. ही परिस्थिती नको असेल तर माझ्या थोड्याफार हिंट्या फिरत्या आणि ते नसेल तर कोमात गेलेल्या अवस्थेत मला जगायचंच नाहीये, अशा प्रकारचा विचार आम्ही आता इच्छामरणाच्या बाबतीत मांडतो. आणि त्याची एक संख्याबळ वाढवून बऱ्याच एमिनंट पर्सनॅलिटीजना बोलवून त्यांच्या सह्या घेऊन त्यांची लिव्हिंग will submit करून सरकारला विचारायचे. कारण अरुणा शानबागच्या नंतर सुप्रीम कोर्टाने डिरेक्टिव्ह दिलेत की राज्यांमध्ये याच्यावर चर्चा करा आणि त्याचा फीडबॅक. तर त्याच्यात आपलं एक जावं की निदान लिव्हिंग will legalise करा. लिगलाइज करण्याची पुन्हा गरज काय? तर मला समजा तीन चार पाच मुलं आहेत आणि त्यांच्यामध्ये मतभेद झाले तर त्या विलबाबत तुम्ही भांडू शकता. पण इथे there is no time to wait. तर मग you have to abide by my living will, आणि म्हणून ते फार महत्वाचं आहे. म्हणून लिव्हिंग will झालं पाहिजे आणि लिव्हिंग विलला कायदेशीर मान्यता मिळाली पाहिजे, यासाठीचा हा एक प्रयत्न चालू आहे. आणि म्हणून या प्रकारची कॉन्शियसनेस रेजिंगची भाषणं, संवाद, परिसंवाद असं करण्याच्या प्रयत्नात आम्ही आहोत.
यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. म्हणजे काय म्हणतात तसं शेवटापर्यंत काम करत राहणं ही जी एकूण तुमची इच्छा आहे ती व्यवस्थित पूर्ण हो.
हम्म आणि काम करत आहोत तोवरच जगणं.
<laughs>
<laughs> नाही, आता आत्ता सुद्धा नाही का असं म्हणतात की नाही पण तुम्ही आम्हाला हव्यात, हे पुढच्या टप्प्यावर लोक म्हणणारच आहेत.
हं. हो.
पण मला कळतंय ना की खरं म्हणजे ला आणि कसं आहे, अगदी आपले नातेवाईक वगैरे म्हटले ना तरी बेडरिडन माणसाची सेवा करणं हे सगळ्यांना फिनान्शियली, इमोशनली, असह्यच, फिजिकली अशक्य होत.
नाही हो. फिजिकली सगळ्याच आहे.
तर let us be honest about it. पण ढोंगीपणा खूप करतो.
हो.
माझी आई आहे म्हणजे मी तिला काय वाटेल ते करून वाचवणार, no sense in it. She doesn't want to survive. आणि तुम्ही काय सांगताय मी जगवीन जगवीन, हे प्रेम नव्हे. याबाबत हा पण एक माझा महत्वाचा मुद्दा आहे की तुमचं जर एखाद्या माणसावर खरं प्रेम असेल ना तर तुम्ही मान्य कराल की हिला तर एवढा त्रास होतो तर हिला जाऊ दे. हे प्रेमाचं लक्षण आहे. आम्ही काय म्हणणार, नाही ती मला हवी आहे, हा स्वार्थ आहे, ती मला हवी आहे म्हणून मी तिला जगवते. किंवा ज्याहून जास्त परखड बोलायचं तर लोकांना खूप वाटावं की मी सेवा केली आणि सगळे पैसे पणाला लावले आणि हिला जगवली म्हणजे माझं खरं प्रेम आहे. Absolutely wrong. त्यामुळे ही प्रेमाची, खऱ्या प्रेमाची गोष्ट सुद्धा समजावून घेणं खूप खूप आवश्यक आहे. आणि म्हणून त्या आता मी पुन्हा नेहमी नेहमी त्याचं नाव विसरते, आठवेल तर इजाजत नाही, गुं गुजारिश, त्या सिनेमामध्ये असाच शेवट आहे म्हणून मला तो सिनेमा त्यासाठी खूप आवडला. तो डिझॅबल झाला आहे, चौदा वर्ष पडून आहे, मेंदू आणि हे सगळं छान आहे, ते तर फार वाईट आहे, म्हणून मला सगळं कळतंय आणि मला काही करता येत नाही याचं दुःख मला होतंय. मी अल्झायमर पेशंट वगैरे असेल तर लोकांना त्रास आहे, मला काही त्रास नाही. त्याच्यामध्ये तो असं म्हणतो, मित्रांना सगळ्या सांगतो मला जहर द्या. ऐश्वर्या राय त्याची नर्स आहे आणि ती एके ठिकाणी म्हणते की मी याला देऊ शकेन जहर because I love him.
हं, हं.
त्याची इच्छा मानणं हे माझं प्रेमाचं लक्षण आहे.